सोलापुरात कॅबिनेट मंत्री समोरच मनीष काळजे व मनोज शेजवाल यांच्यात राडा. सोलापूर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले हे सोलापूर दौऱ्यावर आले असता शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या कार्यालयात सत्कार कार्यक्रम व पत्रकार परिषद यात बराच वेळ गेला. भरत गोगावले यांच्या स्वागतासाठी इतर पदाधिकारी सुद्धा शासकीय विश्रामगृहात थांबले होते. शासकीय विश्रामगृहात मंत्री गोगावले येण्यासाठी का उशीर करत आहेत म्हणून माजी शहर प्रमुख मनोज शेजवाळ हे मनीष काळजे यांच्या कार्यालयाकडे आले. आत आल्यानंतर एवढा वेळ का असे त्यांनी विचारले असता दौरा हा वेळेनुसार सुरू असल्याचे काळजे यांनी सांगितले. पण यावेळी पुन्हा वेळ लागत असल्याने शेजवाळ यांनी काळजे यांच्यावर हात उगारला. त्यामुळे या ठिकाणी एकच राडा झाला. शेवटी मंत्री गोगावले यांनी मध्यस्थी करून होत असलेला वाद मिटवला. एकंदर मंत्री भरत गोगावले यांच्या सोलापूर दौऱ्यातच मनीष काळजे व मनोज शेजवाल यांच्यात राडा झाल्याने सोलापूर शहरात उलटसुलट चर्चा होत आहे.